नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही दहावी पास असाल आणि जर तुम्ही नोकरीच्या शोधामध्ये असाल तर आजचा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये दोन अशा महत्त्वपूर्ण सरळ सेवा पदभरती जाहिरातीविषयी माहिती आपण जाणून घेणार आहोत, जे की फक्त दहावी पासवर पात्रता असणारे आहेत आणि यामधली जी पदांची संख्या आहे ती देखील भरपूर आहे. एकूण पाचशे चौसष्ट जागांसाठीची ही जी की दोन्ही पदांची पदभरती आहे, म्हणजे की दोन्ही जाहिरातींची, जे की आपण आजच्या व्हिडिओमध्ये सर्व काही सविस्तर जाणून घेणार आहोत. जे की याच्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज कधीपासून करता येतील व त्यासोबतच यासाठी लागणारे डॉक्युमेंट आणि एक्झाम क्रॅक करण्यासाठी तुम्हाला कोणकोणते स्टडी मटेरियल जे की रेफर करावं लागणार आहे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण काही सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा मित्रांनो. आता जाऊया आपण डायरेक्टली जाहिरातीवर आणि तेथून आपण जाणून घेऊ संपूर्ण काही ए टू झेड माहिती. प्रथम जे आपण जाहिरात पाहणार आहोत ते आहे महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई, जे की डी एम आरच्या दोन्ही जाहिराती आहेत. म्हणजेच काय तर जेवढे काही महाराष्ट्रामधील रुग्णालय आहे, शासकीय रुग्णालय, ते डी एम आर संलग्नच आहेत आरोग्य विभाग खात्याशी. त्यामुळे जे आहे या संपूर्णांची जी जाहिरात आहे जी की डी एम आर अंतर्गतच येणारी असते. तर ही देखील जाहिरात त्या अंतर्गतच आहे जे की आपण पाहणार आहोत. तर त्यामधली जी पहिली जाहिरात आहे जे की अधिष्ठाता ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई गट ड चतुर्थ श्रेणी संवर्गातील विविध पदे सरळ सेवेने भरण्यासाठी सन जे की जाहिरात सन दोन हजार पंचवीस, तर दोन हजार पंचवीसची जी की यांची गट ड ची ही जाहिरात आहे जी की आपण जाहिरात नंबर एक मध्ये आपण पाहत आहोत. तर यामधली जेवढी काही आता भरली जाणारी पदांची संख्या आहे ती आपण विस्तृतली पाहू, त्यानंतर आपण संपूर्ण काही समोरील चर्चा करू. तर यामध्ये त्यांनी काय म्हटलं आहे सुरुवातीला ते पाहू आपण की मुंबई राज्य शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई अधीनस्थ संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत रुग्णालय तसेच सं संस्थेतील गट ड वर्ग चार संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता ऑनलाईन जे की कम्प्युटर बेस्ड टेस्ट स्पर्धा परीक्षेसाठी अर्हता प्राप्त उमेदवारांकडून विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहेत. तर उमेदवारांची शैक्षणिक अर्हता, पदांची तपशील, शासनाच्या नियमानुसार संवैधानिक आरक्षण व समांतर आरक्षण या संदर्भाची माहिती संपूर्ण काय आपल्याला पुढील प्रमाणे देण्यात आलेली आहे, जे की आपण पाहणार आहोत. तर यामधले कोणकोणते विभाग आहेत आणि कोणत्या विभागासाठी किती जागा आहेत ते आता आपण पाहू यामध्ये. तर यामधला संवर्ग आणि विभाग पाहून घ्या, वेतन श्रेणी आणि एकूण पद संख्या. तर ज्यामधले जे आहे संवर्ग ग ड चा संवर्ग आहे सर्व जे काही संलग्न रुग्णालय ज्यामध्ये, तर विभाग पाहून घ्या, जे काही सेंट जॉर्ज रुग्णालय आहे मुंबई, यामध्ये तुम्हाला पे लेवल सर्व पदांसाठी कॉमन आहे, एकच संवर्ग असल्यामुळे, ज्यामध्ये पंधरा हजारापासून स्टार्टिंग असेल तर सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत असेल, प्लस तुम्हाला अधिक महागाई भत्ते वगैरे हे संपूर्ण नियमानुसार मिळणारे आहेत. आता सेंट जॉर्ज रुग्णालय मुंबई येथे एकोणीस सॉरी नव्याण्णव जागा रिक्त आहेत. त्यानंतर नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबई या ठिकाणी सहा जागा रिक्त आहेत.
त्यानंतर परिचार्य शिक्षण संस्था मुंबई या ठिकाणी अकरा रिक्त आहेत जागा. त्यानंतर शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय मुंबई यासाठी एकोणतीस जागा रिक्त आहेत. तर आयुष संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई या ठिकाणी सहा जागा रिक्त आहेत. त्यानंतर म अ पोदार रुग्णालय मुंबई या ठिकाणी पंचेचाळीस जागा रिक्त आहेत. तर रा अ पोदार वैद्यकीय महाविद्यालय आयुष मुंबई या ठिकाणी एकूण पंधरा जे की जागा रिक्त आहेत. असे एकूण मिळून जे आहे टोटली दोनशे दहा पदांकरता ज्या या ठिकाणी सरळसेवा पदभरती जाहिरात जो की देण्यात आलेली आहे. तर ज्याची की आपण संवर्ग व पदा जे काही विभागानुसारचे आपण तपशील पाहिलेली आहे. तर यामध्ये जे आहे संपूर्ण काय आपल्याला माहिती कळवण्यात देखील आलेली आहे की ज्यामध्ये समांतर आरक्षणाच्या बाबी आपण जर पाहिलं तर प्रत्येक कॅटेगरी करता या ठिकाणी आरक्षणाच्या बाबी नमूद करण्यात आलेल्या आहे, ज्यामध्ये तुम्ही अपंग असो किंवा इतर कोणत्याही जे काही आता अदर फील्ड आहे ज्यामध्ये वुमन रिझर्वेशन्स आहे, अपंग आहेत, माजी सैनिक आहेत, त्या संपूर्ण या ठिकाणी त्याचा लाभ घेता येणारा आहे. तर शैक्षणिक अर्हतेमध्ये आपण पाहू जे की शैक्षणिक अर्हता नेमकं काय आहे एज्युकेशन क्रायटेरियामध्ये. तर जाहिरातीमध्ये नमूद पदांसाठी अर्ज करणे कामी जाहिरात प्रसिद्ध जे काही डॅश रोजी उमेदवाराने पुढील प्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्ण धारण करणे आवश्यक आहे. तर महाराष्ट्र शासनाचं जे काही सामान्य विभागाने यांच्याकडील जे काही दोन हजार सतराचा अधिसूचना आहे त्यानुसारचा, ज्यामध्ये शासन मान्यता प्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा दहावी उत्तीर्ण आवश्यक आहे. म्हणजेच की फक्त तुम्ही दहावी पास असणं या ठिकाणी गरजेचं आहे व त्यासोबतच मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. दहावी पास प्लस मराठी भाषेचं ज्ञान असल्यास तुम्ही या ठिकाणी त्याचे ज्या थोडक्यामध्ये ऑनलाईन अर्ज करू शकता. आणि जे वयाची पात्रता आहे ती कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त अडतीस वर्ष ठेवण्यात आलेली आहे. आणि बाकी जे नियम आहेत जे काही इतर एज रिलॅक्सेशनचे ते या ठिकाणी लागू असणारे आहेत. आता परीक्षेचे स्वरूप या ठिकाणी पाहून घ्या काय असणार आहे. तर यामध्ये तुम्हाला मराठीचे जे की पंचवीस प्रश्न, इंग्रजी पंचवीस प्रश्न, सामान्य पंचवीस प्रश्न आणि बौद्धिक चाचणी व अंकगणिताचे पंचवीस प्रश्न याप्रमाणे आणि एका प्रश्नाला दोन गुण दिले जाणार आहेत. या प्रकारे शंभर प्रश्न प्लस तुमची दोनशे गुणांची, तर शंभर प्रश्न बरोबर दोनशे गुणांची तुम्हाला या ठिकाणी परीक्षा जी आहे ती घेतली जाणारी आहे. आणि जे कोणी एक्झाममध्ये सर्वाधिक मार्क घेईल, जे काही सर्वाधिक मार्क घेईल त्याचे या ठिकाणी सिलेक्शन थोडक्यामध्ये केलं जाणार आहे. आता जर तुम्हाला या पदभरतीसाठीचा लागणारा संपूर्ण काही स्टडी मटेरियल क्रॅश कोर्स हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक दिली आहे. तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून संपूर्ण या भरतीचा सर्व काही स्टडी मटेरियल मिळवून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला एक्झाममध्ये चांगले गुण मिळतील आणि तुमचं नाव मेरिट लिस्टमध्ये येणाऱ्या येऊ शकेल. जर तुम्हाला ते पाहिजे असेल तर लगेच लगेच मेसेज करा आणि संपूर्ण काही या पदभरतीचं स्टडी मटेरियल मिळवून घ्या. तर आता आपण पाहू याचे ऑनलाईन अर्ज कधीपासून तुम्हाला करता येतील आणि याची लिंक कुठे अवेलेबल होणारी आहे. तर याची लिंक जी आहे आपल्या टेलिग्राम ग्रुपला उपलब्ध होऊन जाईल. टेलिग्राम ग्रुपची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आणि याची पदभरती जी घेणार आहे टी सी एस या कंपनीद्वारे जे की परिपूर्ण केली जाणारी आहे. तर टी सी एस सरळ सेवा पदभरती ही घेणारी आहे. तर या ठिकाणी परीक्षा शुल्क तुम्हाला ओपन कॅटेगरीकरता हजार रुपये तर राखीव कॅटेगरीकरता नऊशे रुपये एवढा लागणार आहे. आणि महत्त्वाच्या तारखा यामध्ये पाहायला गेलं तर येत्या अठरा तारखेपासून याचे ऑनलाईन अर्ज सुरू होत आहेत आणि सहा सप्टेंबरपर्यंत याचे ऑनलाईन अर्ज जे की संपणार आहेत. तर शेवटची तारीख सहा सप्टेंबर आहे आणि अठरा तारखेपासून याचे उद्याचे जे की याचे ऑनलाईन अर्ज सुरू होत आहेत. तर हे दोन्ही तारखा तुम्ही लक्षात ठेवून घ्या. त्यानंतर जी काही पदे भरली जाणारी आहेत, जी की मी तुम्हाला पुढे आता पदांची देखील नावं सांगणार आहे, जे की पदे भरली जाणार त्या पदांची नावे एक वेळेस तुम्ही नक्की पाहून घ्या. तर यामध्ये पाहून घ्या जे की कक्षसेवकचं पद आहे त्यासाठी एकूण भरावयाची पदांची संख्या एकोणचाळीस आहे. सुरक्षा रक्षक पहिरेकरी याचे एकवीस जागा आहेत. सहाय्यक स्वयंपाकी बटलर पॅन्टी बॉय याचे नऊ आहेत. त्यानंतर हमाल मजदूरसाठी सहा आहेत, मजदूरसाठी दोन जागा, शिपाई कनिष्ठ चपराशी यासाठी चौदा, तर माळीसाठी चार आहेत, पोस्टमार्टम परीक्षेसाठी एक आहे, आयासाठी सात जागा आहेत, क्ष-किरण सेवकसाठी एक आहे, तर परिचर्य प्रयोगशाळा यासाठी सहा आहेत, प्रयोगशाळा सेवकसाठी अकरा आहेत, सेवकसाठी आठ आहेत आणि दवाखाना सेवकसाठी दोन जागा या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये प्रत्येक विभागासाठीची जाहिरात आहे आणि प्रत्येक विभागासाठीची जागा त्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी आपल्याला समजावून सांगितलेल्या आहेत. त्यानंतर रुग्णवाहकसाठी दोन आहेत, अंधरखोली परिचरसाठी चार आहेत, संग्रहालय परिचरसाठी एक आहे, त्यानंतर प्राणीगृहपाल यासाठी एक आहे, न्हावीसाठी एक जागा, भांडारसेवक कर्मचारीसाठी चार आहेत, तर पिजारीसाठी एक आहे, रामोशीसाठी एक आहे आणि चतुश्रेणी कर्मचाऱ्यासाठी चार जागा या ठिकाणी थोडक्यामध्ये रिक्त जे की सद्यस्थितीमध्ये आहेत, जे की हे भरल्या जाणार आहे. त्यानंतर ग्रंथपाल सेवकसाठी या ठिकाणी एक जागा आहे. अशी एकूण मिळून एकशे एकावन्न जागा या ठिकाणी होणारे आहेत. आणि जो दुसरा विभाग आहे जे की मा ओ पोदार रुग्णालय मुंबई या ठिकाणचा आपण जागा पाहू आता की नेमकं या ठिकाणी किती जागा रिक्त आहेत. त्यामध्ये कक्षसेवकसाठी अठ्ठावीस आहेत, सेवकसाठी एक आहे, शिपाईसाठी दोन आहे, पहारेकरीसाठी दोन आहे, इलेक्ट्रिकल कुलीसाठी एक आहे, क्ष-किरण सेवकसाठी एक आहे, धोबीसाठी एक आहे आणि त्यानंतर मासाजिस्ट महिलासाठी पाच तर मासाजिस्ट पुरुषसाठी चार जागा आहेत. तशी एकूण मिळून पंचेचाळीस जागा या ठिकाणी रिक्त रिक्त आहेत. त्यानंतर जे दुसरा विभाग आहे त्यामध्ये पहारेकरीचे सात आहेत, शिपाईसाठी दोन, प्रयोगशाळा सेवकसाठी एक, तर सेवकसाठी तीन आणि रसशाळा सेवकसाठी एक व त्यासोबत शवविच्छेदन कक्ष सेवकसाठी एक जागा रिक्त आहे. असे एकूण मिळून पंधरा या ठिकाणी जागा रिक्त आहे. तर या तिन्ही विभागाची आपण एका जागी उभारणी केल्यास तर टोटली जो होणारा आकडा आहे तो दोनशे दहाचा या ठिकाणी आपल्याला आकडा प्राप्त होणारा असेल. तर दोनशे दहा जागांसाठी ज्या विविध विभागामध्ये या ठिकाणी भरती जाहिरात आपल्याला देण्यात आलेली आहे. तर याची सविस्तर विस्तृत जाहिरात मी आपल्या टेलिग्राम ग्रुपवर टाकून देईल, तुम्ही तेथून पाहू शकता मित्रांनो. तर आता आपण पाहू दुसरी जाहिरात आपली, ज्यामध्ये दुसरी जाहिरातीची ऑनलाईन अर्ज तुम्हाला कधीपासून करता येतील आणि काय त्याची प्रोसेस असणारी आहे. नंबर दोन आपली जी आता आलेली आहे ती देखील मित्रांनो डी एम आर संलग्नच आहे, ज्यामध्ये या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व संशोधन महाराष्ट्र राज्य ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे. तर ससून सर्वोपचार रुग्णालय उपन जे काही रुग्णालय आहे त्यामधली ही पदभरती आहे, जे की हे देखील डी एम आर संलग्न शासकीयच पदभरती आहे. तर यामध्ये या ठिकाणी पाहू शकता तुम्ही की संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे यांच्या अधिपस्थितीवरील व कक्षेतील गट ड म्हणजे की चतुर्थ श्रेणीमधलं वर्ग चार संवर्गातील खालीलप्रमाणे रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता पात्र उमेदवाराकडून फक्त ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहे. तर या ठिकाणी पाहून घ्या पदांची संख्या, एकूण पदांची संख्या तीनशे चौपन्न एवढी आहे जी की पदे भरली जाणारी आणि जे काही संवर्ग आहे ते वर्ग चारचा संवर्ग आहे. आता पाहू आपण डायरेक्टली की कोणकोणती पदे आहेत आणि काय पे लेवल या ठिकाणी तुम्हाला मिळणार असेल. तर पे लेवल वर ज्या प्रकारे पाहिलं आपण तेच या ठिकाणी सेमच आहे, फक्त पदांची संख्या ही कमी जास्त आहे या ठिकाणी. जसं की पाहायला गेलं तर जे, जे काही गॅस प्लेट ऑपरेटर आहे पदनाव, यासाठी पंधरा हजार बेसिक असेल, सत्तेचाळीस हजार सहाशे तुम्हाला हायेस्ट असेल आणि यासोबतच इतर महागाई भत्ते ते देखील लागू असणारे आहेत. आणि रिक्त पदांची संख्या या ठिकाणी एक आहे. त्यानंतर भांडार सेवकसाठी एक आहे, प्रयोगशाळा परीक्षेसाठी एक आहे, त्यानंतर दवाखाना सेवकसाठी चार आहे, त्यानंतर संदेशवाहकसाठी दोन आहे, बटलरसाठी चार आहे, त्यानंतर माळीसाठी या ठिकाणी तीन आहे, प्रयोगशाळा सेवकसाठी आठ जागा आहेत, तर स्वयंपाक सेवकसाठी आठ जागा आहेत, नाविकसाठी देखील आठच आहेत, तर सहाय्यक स्वयंपाकसाठी नऊ जागा या ठिकाणी रिक्त आहेत, हमालसाठी या ठिकाणी तेरा जागा रिक्त आहेत, त्यानंतर रुग्णपटवाहकसाठी दहा जागा आहेत, क्ष-किरण सेवकसाठी पंधरा आहेत, तर शिपाईसाठी या ठिकाणी दोन जागा आहेत, त्यानंतर पहारेकरीसाठी तेवीस जागा आहेत, चतुर्थ श्रेणी सेवकसाठी या ठिकाणी तब्बल छत्तीस जागा रिक्त आहेत. त्यानंतर पुढे आपण पाहिलं तर ज्यामध्ये आयासाठी या ठिकाणी जागा एकूण एकूण आयासाठी जर पाहिलं आपण जागा तर अडतीस जागा आहेत, तर कक्षसेवकसाठी या ठिकाणी एकशे अडुसष्ट जागा रिक्त आहेत. असे एकूण मिळून जर या ठिकाणी आपण पाहिलं तर तब्बल तीनशे चौपन्न जागांसाठीची या ठिकाणी जी काही पदभरती चालू या ठिकाणी झालेली आहे. तर हे तीनशे चौपन्न आहेत, यापूर्वीचे दोनशे दहा जागा रिक्त आपण पाहिलेला आहे. तर तुम्ही दहावी पास असाल आणि जर तुम्ही नोकरीच्या शोधामध्ये असाल तर फटाफट यासाठी दोन्हीसाठी तुम्ही अर्ज करून टाका, जेणेकरून तुम्हाला दोन्हीपैकी एका ठिकाणी तुमचा नंबर हा शंभर टक्के पक्का असणारा असेल. आणि जर तुम्हाला यासाठी स्टडी मटेरियल हवा असेल दोन्ही एक्झामसाठी तर आपण स्वतंत्र पद्धतीने दोन्हीचा स्टडी मटेरियल उपलब्ध करून दिलेला आहे, जो की परिपूर्ण आणि इफेक्टिव्ह तुम्हाला हे एक्झाम क्रॅक करण्यासाठी असणार असेल. तर याचे ऑनलाईन अर्ज येणाऱ्या उद्या पंधरा तारखेपासून सुरू होत आहेत आणि शेवटची तारीख याची एकतीस तारीख असणारी आहे, म्हणजे की याच महिन्यात फक्त तुम्हाला पंधरा दिवस यासाठी चान्सेस असणारे आहेत. तर ही महत्त्वपूर्ण तारखा देखील तुम्ही लक्षात ठेवून घ्या, जेणेकरून तुमच्याकडून कोणतेही जे काही अपडेट जे की मिस होणार नाही. व जर तुम्हाला अधिकची काही माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक आहे, तुम्ही त्यांच्याशी माहिती घेऊ शकता किंवा आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करून तुम्ही तिथून देखील संपूर्ण काही माहिती जाणून घेऊ शकता. तर अशी होती माहिती, जर आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी. मित्रांनो, तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.